नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आर्थिक संकटातील शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाणं ही आपली जबाबदारी असल्याचं मत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी व्यक्त केलंय. नुकतीच महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाल्याबद्दल मिरजमधील जिल्हा मध्यवर्ती बँकेत आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. दरम्यान सचिव हा सोसायटीचा आत्मा असून त्यांच्या अडीअडचणीही जाणून घेतल्या पाहिजेत. या सचिवांचा प्रतिनिधी म्हणून मी आमदार झाल्यास प्रत्येक सचिवाच्या अडीअडचणींचा पाठपुरावा करेन. त्यामुळे प्रत्येक सचिवाला आपण स्वतःच आमदार झाल्यासारखं वाटेल, असं मनोगतही होनमोरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय. यावेळी राज्य सचिव संघटनेचे उपाध्यक्ष जयवंत पाटील, भगवानराव मोहिते, सर्जेराव मोरे, सुनील तांदळे, बाबुराव माने आदींसह सचिव बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
पहिल्यांदा अति पाऊस झाला, त्याच्यामध्ये थोडेसेच बागा वाढ जगल्या. आता लाखो रुपये शेतकऱ्यांनी कर्ज घेतलंय आणि ते कर्ज आता कसं फेडायचं जयंत पाटील साहेब, ही खूप मोठी अडचण आता शेतकऱ्यांच्या पुढे असणार आहे. आणि आता आमचा बँकेचा तगादा लागणार आहे की वसुली करा, वसुली करा. पहिल्यांदा लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन या मार्चच्या अगोदर काहीतरी निर्णय होईल आणि सूट मिळेल काय, कर्ज माफी मिळेल काय, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही. त्याच्यानंतर आता अडचण झाली द्राक्ष बागेच्या अजून छाटण्या झाल्या नाही. मोठ्या प्रमाणात आमच्या मिरज तालुक्यामध्ये द्राक्षाला खत दिलेला आहे. पश्चिम भागात थोडासा विषय वेगळा आहे, पण पश्चिम भागामध्ये सुद्धा मुळ्या कुजव्यासारखा रोग आलेला आहे. मुळ्या म्हणजे वाढेन झाल्या, मुळ्या फुटल्या आणि त्याच्यामुळे ऊसाची म्हणाव तशी वाढ झाली नाही. त्याला उतारा किती मिळेल ते माहित नाही. त्यामुळे सोसायटीचे वसुलीची खूप अडचण आहे. तर मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे की आपल्याला जरा डिसेंबरपासूनच फिरवाफिरवी करता येईल का, काय करता येईल का, तो विषय महत्वाचा असणार आहे. जर आपल्याला दिवाळीपासूनच जर फिरवाफिरवी करता आली व्याजाबरोबर तर ते सुद्धा करायला तुम्हाला मी अधिकृत पण अनऑफिशियल निरोप द्यायची व्यवस्था करू. अधिकृत तुम्हाला सांगलं जाईल की असं असं करा, कारण त्यामध्ये बँकेचा तोटा नाही, सोसायटी तोटा नाही, झाला तर फायदा आपल्या शेतकऱ्यांचा होणार आहे आणि ते करणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही काम करत असताना आता एक कदम वगैरे आहे, मला सगळे माहिती आहे, सगळे सचिवांचे सगळ्यांचे नावं मला माहिती आहे की मला यांचे साहेब फोन येतात आणि साहेब आमचे ही अडचण आहे असं सांगतात. कारण मी असा आहे, मी दुवा आहे, मी जिल्हा बँक डायरेक्टर म्हणून कधीच हक्काने काम करत नाही. पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो, मी हे सोसायटीचे आमचे सभासद आणि सचिव आणि जिल्हा बँकेचा मी दुवा आहे. मला काय असेल मला सांगतात, मी यांना डायरेक्ट सांगतो असं करतो. आणि मला खरोखर अडचण आली तर माझे या साहेबांना सुद्धा काय फोन असतात, या साहेबांना सुद्धा महिन्यात माझे चार फोन असतात, साहेब या अडचण आहे, ह्याला काय करा, ह्याला माफ करा, असं असतंय. एवढं तुम्ही चांगले काम करत आहात आणि माझं एक खात्री आहे, म्हणजे ठामपणे जिल्हा बँकेमध्ये माझ्यासारखा एक सामान्य संचालक सांगू शकतो की ग्रासरूटची काय परिस्थिती आहे. आज जिल्हा बँक म्हणजे आमदार आणि खासदार साखर कारखाना, सूतगिरणीचे चेअरमन, कारखान्याचे चेअरमन, आमदार, खासदार डायरेक्ट असतात. तिथं खालच्या लेवलच्या सचिवांचं काय हाल होतं, चार चार पाच पाच सोसायट्या माझ्या सचिवाला असतील तर काय होतंय. विदर्भ मराठवाड्यामध्ये ठीक आहे, एका एका शेतकऱ्याचे दोन दोनशे दीड दोनशे एकर जमीन असते आणि त्यात बाजरी नाहीतर ते धान नाहीतर फक्त कापूस ह्याच्याशिवाय दुसरं पीक नसतं. एकदा घाटी यादी घातली कोण बघायला लागतात नाही. पण आपल्याकडे अनेक नमुन्याचे पीक आहे. अगदी भाजीपाला, फुलशेतीपासून द्राक्षबागा, डाळिंब आहे, सफरचंद आहे, पानमळे पण पानमळामध्ये इकडे काय विदर्भ मराठवाड्यामध्ये नाहीच होत. अशा परिस्थितीमध्ये आमचे शेतकरी आणि सचिव काम करत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी ते मला माहीत. त्यामुळे जास्त सोसायट्या जरी इथं कमी असतील, तीन चार सोसायटीमध्ये सुद्धा लोड आहे. मधल्या काळामध्ये सचिवांची भरती बंद केली होती म्हणजे संस्था नियुक्त, त्याला आम्ही खूप पाठपुरा केला आणि पाठपुरा करून पुन्हा आपल्याला भरती करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. पाटील साहेब तुम्हाला सांगतो, आणि पाटील साहेबांचा सत्कार आहे. पाटील साहेबांचा सत्कार अभ्यासू माणूस, पाटील साहेबांचं वक्तृत्व आणि पाटील साहेबांची संचालक मंडळापुढं किंवा वरिष्ठांच्या पुढं जे ठामपणानं आणि परफेक्ट मागणी, करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे यांना माहिती आहे. कारण त्यांचा मी अनुभव घेतला आहे. बऱ्याच वेळा मिटिंगा एकत्र असतो. दिलीप तात्यांच्या यांचे घट्ट होत होते, भले भले तात्याला म्हणणारे असं चालणार नाही, तात्या म्हणाल नाही, मला माहिती.
तर मी अगोदरच सरांची घोषणा करून मोकळा झालो असतो. सर, तुम्ही चिंता करू नका, जिथं जयंत पाटील तिथं आम्ही, जिथं जयंत पाटील तिथं तुम्ही. आमचा मिरज तालुक्यातला सर्व गट सचिव हा जयंत पाटील होनमारे सर म्हणून आणि जयंत पाटील म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही कायम ठाम राहू, एवढीच तुम्हाला ह्या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो.